बांगलादेशमध्ये हिंदूंवर घडत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात आता भारतामध्येही प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. आज दिनांक दहा डिसेंबर म्हणजेच जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त शिरूरमध्ये बांगलादेशी hindu लोकांसाठी न्याययात्रेचे आयोजन सकल hindu समाज शिरूरतर्फे करण्यात आले. प्रभू श्रीराम मंदिर रामाळी ते तहसील कार्यालय shirur असे या न्याययात्रेचे आयोजन होते. न्याययात्रेनंतर शिरूरमध्येच ठिकठिकाणी बांगलादेशच्या ध्वजाचे पोस्टर शहरातील मुख्य स्वच्छतागृहामध्ये लावून तसेच ठिकठिकाणी तो पायदळी तुडवत नागरिकांनी रोष व्यक्त केला. शहरातील सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक असलेल्या प्रभू श्रीराम मंदिराच्या पायरीवरही हा बांगलादेशचा ध्वज लावून संताप व्यक्त केला गेला.
दोन मुद्दे, वेगळा मुद्दा घ्या.
जय श्रीराम. आपण पाहतोय बांगलादेशात सातत्याने हिंदूंवर होणारे अत्याचार, बलात्कार हे तातडीने थांबावे आणि याविषयी कठोरात कठोर पावलं अ, भारत सरकारने उचलावी, यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलोय. तर अ, आपण पाहतोय येत्या काळात भारत सरकार अ, तातडीने प्रगती करत असून विश्वगुरु होण्याच्या वाटचालीने वाट वाटचाल करते. तर देशांतर्गत विषय असताना बाहेरील देशांतून अ, मोठ्या प्रमाणावर बांगलादेशातील हिंदूंवर आक्रमण करून कुठेतरी भारताला दाबण्याचं काम होतंय. तर हे तातडीने थांबवा आणि अ, लवकरात लवकर भारत सरकारने हिंदूंच्या विषयी मानवाधिकार आयोगासाठी आम्ही अ, मागणी केलेली आहे की ब- हिंदूंच्या सुरक्षिततेसाठी मानवाधिकार लवकरात लवकर आणावा, एवढं बोलतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. आपल्याला माहीत आहे की बांगलादेशमध्ये नाहिद इस्लाम म्हणून एक मोठा अतिरेकी आहे आणि त्यांनी छात्र संघटनेच्या नावाखाली तिथं एक मोठी अतिरेकी संघटना निर्माण केली आणि त्या छात्र संघटनेला म्हणजे त्या अतिरेकी संघटनेला चीनकडून रसद पुरवली जात आहे, पाकिस्तानकडून रसद पुरवली जात आहे आणि त्यांनी तिथलं संसद भवन ताब्यामध्ये घेतलं आणि तिथलं पंतप्रधान कार्यालय हे पण त्यांनी ताब्यात घेतलं. आणि आज तिथं जे सरकार आहे हे लोकतंत्रावर आधारित सरकार नाही आहे, हे अतिरेकी सरकार त्या ठिकाणी स्थापित झालेलं आहे. पंतप्रधान त्यांना त्या ठिकाणी घोषित केलं आणि तो फक्त एक बुजगावणा आहे आणि तिथला जो ना इस्लाम आहे, नाहिद इस्लाम, आणि तिथला जो आर्मी चीफ आहे त्याचं नाव काहीतरी वकार आहे, वकार, जनरल वकार. तर हे सगळे देश चालवत आहेत. तिथले जे अतिरेकी मौलाना आहेत म्हणजे कट्टर मौलाना, तर ते देश चालवत आहेत आणि तिथल्या जनतेला, तिथल्या नागरिकांना भारतीय हिंदूंच्या विरोधात भडकवण्याचं काम तिथं चाललेलं आहे. जेहादी प्रवृत्तीची प्रवृत्ती त्या ठिकाणी अवलंबली जात आहेत. आपले hindu त्या ठिकाणी सुरक्षित नाही आहे, hindu उद्योगपती जे आहेत त्या ठिकाणी सुरक्षित नाही आहे. hindu उद्योगपत्यांच्या कंपन्या त्यांनी अतिरेकी लोकांनी ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्यांच्या बँकेतल्या ठेवी ह्या सगळ्या जप्त करून टाकलेल्या आहेत. मध्यंतरी पाक मागच्या आठवड्यामध्ये अंबुज शर्मा नावाचा कोणतरी एक मोठा व्यापारी आहे, तर त्याला पार रस्त्यावर घेऊन त्यांचं कत्तल करण्यात आली. तिथला हिंदूंच्या घरावरती आक्रमण होत आहे. हिंदूंच्या महिला, हिंदूंची मुलं, हिंदूंची मंदिरं ही सुरक्षित नाही आहेत आणि त्याच्यामुळे चिन्मयदासनी आवाज उठवला तर चिन्मयदास जे संत आहेत तर त्यांना आतमध्ये तुरुंगात टाकण्यात आलं आणि त्यांना जामीनसुद्धा मिळत नाहीये. अशा पद्धतीने लोकतंत्रावर आधारित नाही, अतिरेकी सरकार त्या ठिकाणी आहे आणि अमेरिका सुद्धा गप्प बसलेली आहे. अमेरिकेला काही घेणं देणं नाहीये. hindu आणि मुस्लिम यांनी एकमेकाशी लढून लढून मरून जावं आणि अमेरिकेचं साम्राज्य जगावरती स्थापित व्हावं, चीनचं साम्राज्य स्थापित व्हावं अशी यांची भूमिका आहे. त्यामुळे मी भारत सरकारला विनंती करतो की भारतीय जे hindu आहेत आणि बांगलादेशामधले hindu आहेत त्यांना आधी सुरक्षित करा, पाकिस्तानची बाउंड्री सुरक्षित करा, बांगलादेशला तिन्ही बाजूनी घेरा आणि तिथल्या हिंदूंना संरक्षण द्या आणि त्यानंतर बांगलादेशवरती आपण आक्रमण करून सबंध Bangladesh आपल्या ताब्यामध्ये घेऊन चीनला आणि बांगलादेशला चांगली अद्दल घडवा अशी मी भारत सरकारला विनंती करतो. आणि ती विनंती करण्यासाठी तर भारत सरकारचे प्रतिनिधी तहसीलदार का साहेब यांना या ठिकाणी मी विनंती करण्यासाठी सकल hindu समाजाच्या वतीने, बजरंग दलच्या वतीने आणि माझं प्रमोद वसंत ज्योती प्रतिष्ठानच्या वतीने निवेदन देण्यासाठी मी या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये आलेलो आहे. आणि बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवर अत्याचार होत आहे, hindu उद्योगपत्यांवर अत्याचार होत आहे, महिलांवरती मुलांवरती अत्याचार होत आहे, त्याचा मी भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडीच्या वतीने, विश्व hindu परिषदेच्या वतीने जाहीर निषेध करतो. जय श्रीराम.
नमस्कार, मी विजय ज्ञानेश्वर नरके, भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. परंतु आम्ही सगळे आज इथं एकत्र hindu समाज म्हणून संघटित झालेलो आहे. बांगलादेशामध्ये गेल्या कित्येक महिन्यांपासून जे hindu समाजातील विविध घटकांवर अत्याचार अन्याय होतोय त्या संदर्भात प्रशासनाला आणि वरती केंद्र सरकारला एक निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. त्या आमची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचावी आणि त्यांच्यावरील हिंदूंवरील होणारे अत्याचार कमी व्हावे त्यासाठी जी वरती वरिष्ठ पातळीवर केंद्राच्या लेवलवर जे काही प्रयत्न करता येतील, मग ते पाकिस्तानमध्ये आपण जसं ज्या प्रमाणात केलं होतं, त्यांना अन्नधान्य पुरवठा बंद केला होता, नदीचं पाणी बंद केलं होतं, त्याचप्रमाणे अशीच कठोर कार्य कारवाई बांगलादेशावर करून त्यांची सगळीकडनं नाकेबंदी जर केली तर आपण hindu समाजाला एक चांगल्या प्रकारचं स्थान तिथं मिळवून देऊ शकतो. म्हणून आम्ही इथं सगळे विविध संघटनांचे कार्यकर्ते एकत्र आलेलो आहोत आणि आमची केंद्र सरकारकडं, मोदीजींकडे एकच मागणी असेल की आपण अ, बांगलादेशला योग्य तो धडा शिकवावा आणि आपल्या हिंदूंना एक मानाचं स्थान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे. धन्यवाद.
जय श्रीराम. आज आम्ही समस्त हिंदू बांधव shirur या ठिकाणी जमलेलो आहोत तहसीलदार साहेबांना हे निवेदन देण्यासाठी की बांगलादेशमध्ये जो जिहादी मानसिकतेकडनं हिंदूंवर तेथील अत्याचार करण्यात येतोय, ते तल्ल्या महिलांवर सामूहिक बलात्कार करण्यात येतोय, हिंदूंची सामूहिक कत्तल त्या ठिकाणी चालू आहे. आणि आपण पाहिलं असेल की क- काही देशांमध्ये विशिष्ट समाजावर काही अत्याचार झाला तर पूर्ण जगभरातून त्याचा निषेध होतो. मग बांगलादेशमध्ये मधल्या हिंदूंनाच वेगळा न्याय का दिला जातोय? म्हणून आमची जागतिक मानव मानवाधिकार संघटनेकडे अशी मागणी आहे की त्या हिंदूंचा अत्या हिंदूंवर होणारा अत्याचार कसा थांबवता येईल आणि जगातल्या इतर ठिकाणचा म्हणजे भारतातला hindu त्या ठिकाणी झोपलेला नाही आहे, तो जागा आहे. आम्ही भारतीय म्हणून या गो hindu म्हणून या गोष्टीचा त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि भारत सरकारला अशी विनंती करतो की जागतिक मानवाधिकार संघटनेला सांगावं, या गोष्टीत लक्ष घालावं व ते त्यातल्या विशिष्ट समाजाला अ, या अत्याचार थांबवण्यास मजबूर करावं. एवढं बोलतो आणि थांबतो. जय श्रीराम.